दहाला वाटतं ना, दहाला.
15ला ते 15ला आहे.
बीड 39 लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये निवडणुकीचं वातावरण तापलं आहे. त्यापेक्षाही बीड जिल्ह्यामध्ये सूर्य मोठ्या प्रमाणावर आग ओकताना दिसून येतो आहे. कारण बीडच्या या रस्त्यावरून प्रत्येकजण येताना जाताना उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून तोंडाला, डोक्याला गमजानी बांधलं जातं आहे, टोप्यांचा वापर केला जातो आहे. उन्हामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उकाडा निर्माण झालेला आहे, त्यामुळं प्रत्येकजण स्वतःची काळजी घेतो आहे. मागच्या काही वर्षापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये जी काही उन्हाळ्यामध्ये पानपोईच्या माध्यमातून जनसेवा काही समाजसेवक करत होते, मात्र सध्याच्या परिस्थितीला प्रचंड प्रमाणात ऊन आहे. मात्र या ठिकाणी आजच्या स्थितीला एकही दानशूर किंवा पानपोईवाला समाजसेवक पाहायला मिळत नाही. पूर्वी पाणी लोकांना पाजणं हे पुण्याचं काम ठरत होतं, मात्र आता पाणी लोकांना पाजणं सध्याला कोणीही पुढे येत नाही. लोकांना भर उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी भटकंती करावं लागते. जो तो पाण्यासाठी झटताना झगडताना पाहायला मिळतोय. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा वसे, बीड.
त्याचप्रमाणे बीड शहरामध्ये जे काही प्रचंड प्रमाणामध्ये उन्हाची लाट आहे, त्याचप्रमाणे आपण आहोत बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये. या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये प्रवाशांची गैरसोय आहे. पिण्यासाठी पाणी नाही, बसण्यासाठी जागा नाही. प्रत्येक पेशंट हा येणारा प्रवासी हा उन्हामध्ये पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो या ठिकाणी कुठलीच कसल्याच प्रकारची या ठिकाणी एसटी महामंडळाचे प्रमुख असणारे DC More साहेब यांच्या आधिपत्याखाली हे बसस्टँड चालत आहे. बसस्थानकामध्ये प्रचंड लाखो लोकांची ये जा आहे, मात्र या ठिकाणी एकाही प्रवाशांना बसायला जागा नाही, पिण्यासाठी पाणी नाही, कुठलंही प्रशासनाकडनं उपाययोजना केली जात नाही. जे काही एसटी महामंडळाच्या नाथ जल जे काही पाणी आहे ते सुद्धा चढ्या दराने विकलं जात आहे. एक बॉटल 20 रुपयाला, 10 रुपयाला दिली जाते आहे. त्यामुळं प्रवाशांची कुठंतरी मोठ्या प्रमाणावर हानी होताना, आर्थिक हानी होताना दिसून येते आहे. शासन प्रशासन म्हणून बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी विशेष लक्ष देण्याची गरज आहे, जेणेकरून प्रवाशांचे हाल कमी होतील आणि लोकांना, प्रवाशांना सुखसुविधा या बसस्थानकामध्ये मिळतील. कारण या ठिकाणी जेवढ्या समस्या आहेत तेवढ्याच प्रमाणामध्ये बीडच्या या बसस्थानकामध्ये चोरांचा सुळसुळाट आहे. रात्री अपरात्री, पहाटे, दुपारी कोणत्याही क्षणाला कुठल्याही प्रवाशाचं दागिन्यासह पैशांची मोठ्या प्रमाणावर चोरी होती आहे. कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चोरांचा सुद्धा सुळसुळाट पाहायला मिळतोय. त्यांनाच साथ इथल्या सर्व प्रशासनाची पाय देण्यासाठी प्रशासन कुठलंही उपाययोजना करत नाही आणि त्यांना साथ दिली जाते, हे मात्र नक्की खरं. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
10चे 15 रुपये, 20 रुपये.
बस क्रमांक 2205 सफेपूर मार्गे नांदूर. कॅन्टीनचे शेजारी लावण्यात आले. सफेपूर मार्गे नांदूर. बस क्रमांक 2205.
सावली नाही आणि पाणी बी नाही.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.